नमस्कार, मी वडले गावचा बापूराव बाबूराव सोनवलकर माझं नाव. मी <clears throat> एक आर्मी रिटायर आहे आणि मी आता शेती करत असतो. तर ह्या शेतीमध्ये मी अर्धा एकर क्षेत्र आहे कांद्यासाठी तयार केलं, फनपाळी करून रोटर मारून. त्यानंतर मी त्यामध्ये रोटर मारायच्या आधी 3 डम्पिंग शेणखत घातलं होतं. ती बी त्याच्यावर प्रक्रिया करून शेणखत घातल्यानंतर त्यामध्ये SCG soil charger टेक्नॉलॉजीचा वापर करून सम्राट आणि दोन चार प्रकारचे खतं आहेत ते वापरले आहेत. ते वापरल्यानंतर त्यामध्ये इतका रिझल्ट आहे. आता ही प्लॉट थोड्या दिवसाचा आहे तर पण ह्याचा रिझल्ट पाहण्यासारखा आहे. कुणी बी आलं तर कांदा बघून त्याच्या खालचे माना पात एकदम सरळ आहेत, ह्याच्यामध्ये काहीसुद्धा नाही आणि एकदम रान आहे ना सॉफ्ट झालेलं आहे. हे रानाची माती इतकी माती मऊ आहे की कांदा किती काय केलं तरी असा फपासणार आहे, किती मोठा होणार आहे, असा जाड कांदा होईल. ही SCG वैदिकचं खरं वैदिकसारखं आणि क्षेत्र म्हणजे करण्यासाठी एक नंबर आहे ते. तर वैदिकचा वापर करावा लोकांनी. यामध्ये कार्बन तयार होतं आहे, मातीमध्ये कार्बन एक बार तयार झाल्यानंतर तुम्ही 2-3 वेळा वापर केला की ह्याचा कार्बन एकदा तयार झाला की नंतर ह्याला वैदिक कमी वापरलं तरी काय अडचण येत नाही. पण सुरुवातीला वैदिक जास्त वापरावं लागतं आणि कांदा चांगल्या प्रकारे तयार होतो. फक्त हे लोकांना एवढं सांगणं आहे की अनुभवा, घ्या, करा आणि नंतर मग तुम्ही सांगा. ही तुमच्यासमोर ग्राउंड आहे, रिझल्ट आहे. आणि एक मला बी अभ्यास आणि अनुभव घेतल्याशिवाय मी ह्या क्षेत्रामध्ये उतरलो नाही. मला बी ह्या गोष्टीचा चांगला अभ्यास अनुभव घेतला आणि नंतरच मी ही सगळं SCGचा वापर केला आहे. रासायनिक सगळं बंद केलेलं आहे. रासायनिकमुळे रानामध्ये इतकी इतकी बेकार कंडिशन झाली की रानामध्ये ढेकळं फुटणार ते अशी अवस्था झाली, दगडागड ढेकळं झालेत. आणि SCG जसं वापरलं त्यापासून कुठलंही कुठंही हात घातला की बसा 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 अशी माती निघते. हे बघा, एकदम मोकळी माती, भुसभुशीत माती आहे. त्यामुळे ह्याचा वापर केलेला चांगल्या प्रकारे. तरी लोकांनी ह्याचा वापर करावा असं माझं म्हणणं आहे. पण मी तर ह्याचा अभ्यास करून तुमच्यासमोर प्लॉट आहे ही अशा पद्धतीने मी प्लॉट लागण आहे आणि आता हे थोड्या दिवसाची लागण आहे तरी अशा पद्धतीने ग्रोथ आहे. ह्याचं सगळ्यात बघण्यासारखी गोष्ट म्हणजे ह्याची मुळी मुळी आहे ना, तो मुळी कमीत कमी 2-2 इतळांनी साईडने मुळी फिरलेली आहे. आणि हे जे मान आहे, हा मान आहे, ही मान इतकी जाड आहे की आता किती दिवसाचा कांदा आहे, थोड्या दिवसाचा कांदा आहे, पण हे जी मान पाहण्यासारखी मान आहे. की ही लागण साधारण तरी एक 1.5 महिना झाला असेल, एक दीड महिन्याच्या अंतराच्या आसपास ही लागण केलेली आहे.
लागण किती तारखेची?
पण हे जी मान मजबूत असल्यामुळे कांदा ज्यावेळी पोचल त्यावेळी या कांद्याची बी असं होणार आहे की कांदा बघण्यासारखा होईल. आणि माल लागणीमध्ये माल जसा निघतो असं ईस काढण्यामध्ये माल निघत नाही.
तरी अर्धा एकरामध्ये किती उत्पन्न निघेल?
लागणी साधारण ह्यामध्ये माझ्या अपेक्षेप्रमाणे कमीत कमी 185 पिशवी तर निघावं.
185 पिशवी.
हे माझं टार्गेट आहे आणि काढणार आहे, कारण लागण बी मस्त आहे, रोग राग काही येत नाही. ह्यामध्ये पाणी जरी साठलं तरी काही प्रॉब्लेम येणार नाही. कारण का तर वैदिक इतकं काम भारी करतं की तुम्हाला बुरशीचं कुठं एक बी कांदा दिसणार नाही. एक बुरशीनाशक ही काय सुद्धा सोडलं नाही, काय सुद्धा खर्च केला नाही. फक्त एकही वेळा लागण करायच्या आधी SCचा वापर केला होता आणि <clears throat> 4 बॅगा आणि SCG soil charger technology वापर केला आणि सॉईल त्यातून पाण्यातून सोडलं होतं. एवढंच काम केलेलं आहे मी, त्यानंतर काही सुद्धा करत नाही. तर इतकं मस्त बघण्यासारखी गोष्ट आहे.
तसेच यांचीही डाळिंबसुद्धा सेंद्रिय खतावर आहे. 11 महिन्याची डाळिंब आहे, पाहू शकता.
तुम्हाला एवढं माहिती इकडे फिरत होता?